कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नाही, कालच्या जिल्हा नियोजनमध्ये आपण संगमनेर तालुक्यातील जी आता आपली संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर आपल्या दोन जिल्ह्यांच्या बॉर्डर म्हणून जे आपलं पारेगाव गाव आहे, तर इथून मुक्कामी असते, तिचं तिथं स्वागत करून मागच्या वर्षी काही तिथं प्रशासनाने प्रयत्न करून काही गैरसोयी झाल्या होत्या, त्यामुळे यावर्षी त्यामध्ये सुधारणा करण्याबाबतच्या सूचना पालकमंत्री महोदयांनी प्रशासनाला दिलेल्या असून, तसेच पावसाचे दिवस सुरू झाले असल्यामुळं मागील वर्षी काही पर्जन्यमापक जे जिथं पावसाची नोंद होती ते झाडाझुडपामध्ये हे झाल्यामुळं त्या नोंद झाल्या नव्हत्या, तर त्याबाबतसुद्धा एक आपण प्रश्न तिथं उपस्थित केला. अजून आपला जे उमप आहेत, विठ्ठलराव उमप चिकणी येथे त्यांच्या स्मारक आणि कवी आनंद फंदी यांचं स्मारक, या दोन गोष्टीसुद्धा पुढील जिल्हा नियोजनमध्ये त्यांना निधीची तरतूद होण्याबाबत पालकमंत्री महोदयांनी आपल्याला शब्द दिलेला असून, कवर्ग देवस्थान काल वेल्हाळे येथील जे हरिबाबाचं देवस्थान आहे त्यालासुद्धा पालकमंत्री महोदयांनी स्थानिक जे काही ट्रस्टी असेल, ग्रामस्थ असेल यांनी वेळोवेळी केलेल्या आमच्याकडे पाठपुराव्यानुसार काल त्यालासुद्धा कवर्ग देवस्थानला मंजूर दिली. पुढील बैठकीमध्ये सावरगाव घुले येथील खंडोबाचं देवस्थान असेल, मालदार येथील एक देवस्थान असेल आणि जाखुरीचं देवीचं जाखोर देवीचं असेल, हे सुद्धा कवर्ग पुढच्या बैठकीमध्ये होण्याबाबत पालकमंत्री महोदयांनी प्रशासनाला तशा सूचना दिलेल्या आहेत.
संगमनेर शहरातील अवैध धंद्यांचाही आपण प्रश्न या ठिकाणी मांडलाय. काय मागणी होती आपल्याकडून सातत्याने?
नाही, संगमनेर तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने एकंदर सध्या परिस्थिती राजकीय परिवर्तनानंतर शांतता चालू झाली होती, परंतु काही अवैध धंदेवाले अचानक काही कर्मचारी असतील, काही लोकांना धरून मोठ्या प्रमाणात सुरू झाल्याच्या चर्चा सुरू होत्या. यापूर्वीच मी संगमनेर येथे आढावा बैठक घेऊन पोलिसांना एक पंधरा दिवसाचा कालावधी दिला होता. त्यामध्ये आपण अवैध व्यवसाय जे सुरू आहेत ते बंद करण्याबाबतच्या, तर त्यात निश्चितच पोलिसांनी, पोलीस प्रशासनाने कुठल्याही राजकीय आंदोलकांच्या किंवा कोणाच्या दबावाला बळी न पडता ते जे व्यवसाय आहे अवैध धंदे याच्यावरती अंकुश बऱ्यापैकी आणलेला आहे. तरी आपला प्रयत्न आहे का बऱ्यापैकी याच्यावरती अजून पूर्ण अंकुश येण्यासाठी काल तो प्रश्न मी तिथं उपस्थित केला होता.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.